पतिताये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील अकराव्या वचनामध्ये आम्ही असे वाचतो, तो माझा धर्मशील सेवक आपल्या ज्ञानाने बहुतांश निर्दोष ठरविल. कालच्या भागात आपण प्रभू येशू ख्रिस्त आपल्या ज्ञानाने आम्हाला निर्दोष ठरवितो हे पाहिले. आज आम्ही त्याच्याविषयीच्या ज्ञानाची गरज जाणून घेऊया. आजच्या प्रगतयुगात मनुष्याला आपल्या ज्ञानावर व बुद्धिमत्तेवर अधिक विश्वास आहे, मात्र देवाने हे ज्ञान व्यर्थ ठरविले आहे. देवाच्या वचनात तर खंत व्यक्त करण्यात आली आहे की ज्ञानाच्या अभावी माझ्या लोकांचा नाश होत आहे. गरज आहे की आम्हाला त्या ज्ञानाची ओळख व्हावी ज्यामुळे आम्ही निर्दोष ठरून आम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. प्रभू येशूने चिन्ह चमत्कार दाखवावा म्हणून इच्छा व्यक्त करणाऱ्या शास्त्री व परुषांना प्रभू म्हणाला, दक्षिणेकडची राणी न्यायकाळी ह्या पिढीबरोबर उठून हिला दोषी ठरवेल, कारण ती शल्मोनाचे ज्ञान ऐकावयास पृथ्वीच्या सीमेपासून आली आणि पहा, शल्मोनापेक्षा थोर असा येथे एक आहे. इतिहासात शल्मोनासारखा ज्ञानी राजा झाला नाही, मात्र प्रभू येशू शल्मोनापेक्षाही थोर आहे. होय, आज जग जे सत्य व ज्ञान शोधत आहे ते तर ख्रिस्ताच्या ठाईच आहे. पावलाने कलस्सैकरांना पत्र लिहिताना इच्छा व्यक्त केली की त्यांना ज्ञानाची पूर्ण खात्री ही संपत्ती मिळावी व देवाचे रहस्य म्हणजे ख्रिस्ताचे पूर्ण ज्ञान त्यांस प्राप्त व्हावे, कारण ख्रिस्तामध्ये ज्ञानाचे व बुद्धीचे सर्व निधी गुप्त आहेत. पावलाला जेव्हा हे सत्य कळले तेव्हा तो म्हणाला, ख्रिस्त येशू माझा प्रभू ह्याच्याविषयीच्या ज्ञानाच्या श्रेष्ठत्वामुळे मी सर्व काही हानी असे समजतो. त्याने आशा करीत म्हटले, ख्रिस्त व त्याच्या पुनरुत्थानाचे सामर्थ्य व त्याच्या दुःखाची सहभागिता ह्यांची त्याच्या मरणाला अनुरूप होऊन मी ओळख करून घ्यावी, म्हणजे कसेही करून मी मृतांमधून पुनरुत्थान मिळवावे, म्हणजेच जीवन मिळवावे. ते कसे मिळेल? पित्याशी बोलताना येशू म्हणाला होता, सार्वकालिक जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठविले ते येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. थोडक्यात, पापक्षमा व सार्वकालिक जीवन मिळविण्यासाठी आम्हाला त्या खऱ्या देवाला व ख्रिस्ताला ओळखणे व त्याचे ज्ञान होणे गरजेचे आहे. त्याला ओळखून सार्वकालिक जीवन मिळविण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.